पिंपर्डे येथील आदिवासी व्यक्तीला जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण, ८ दिवसानंतर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. शहादा, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहादा तालुक्यातील पिंपर्डे येथील कृष्णा भगवान वाघ या आदिवासी व्यक्तीस गावातील सहा मराठा समाजाच्या लोकांनी जातीवाचक अश्लील शिवीगाळ केली आणि पाईपने जबर मारहाण केली. मारहाणीनंतर कृष्णा वाघ यांना शहादा पोलीस ठाण्यात डांबून ठेवले आणि त्यांना आणखी शिवीगाळ केली. एकोणतीस मार्च रोजी शासकीय रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर ते पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेले पण त्यांच्यावर पुन्हा अश्लील शिवीगाळ करण्यात आली आणि त्याला लॉकअपमध्ये बंद करून ठेवले. कृष्णा वाघच्या तक्रारीला पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दुर्लक्ष केले आणि आदिवासी महिलांच्या तक्रारी घेत नाहीत अशी धमकी दिली. त्यामुळे आदिवासी संघटनांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक नंदूरबार यांच्याकडे तक्रार केली. यानंतर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षकांनी निर्देश दिल्यावर पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी तक्रार दाखल केली आणि आठ दिवसांनी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणात आरोपीविरुद्ध जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि धमकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रकरणाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार करीत आहेत.
मना नाव कृष्णा वाघ. तर मराठा समाजनी पाच सहा लोकांनी मला इथला जबरदस्त मारा कारण नसताना परत जातीविषयी मनावर तक्रार करण्यात आणि परत मलाच पोलीस लेन टाकण्यात ते जखम्याला दिसणं. तर मी आज रोजी त्यांनावर गुन्हा दाखल करेल तर त्या लोकांना त्यासला पाच सहा लोकांना भाऊ आज <clears throat> अटक करायला पाहिलं एक म्हणे नम्र विनंतीचं.